नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक वेळी आपण एक नवीन वनस्पती आणि त्याची ओळख आणि त्याचे औषध उपयोग सांगत असतो. त्याप्रमाणेच आज सुद्धा आपण ही जी वनस्पती आहे तर या वनस्पतीची ओळख आणि औषध उपयोग आज आपण बघणार आहोत. ही जी वनस्पती आहेत बघा, याला पांढरे रंगाचे फुलं आहेत आणि इथं असे हे याला बी लागलेलं आहे. एक शेंगासारखं बी दिसत असेल याला, हे असं आहे बी आणि याला पांढरे फुलं आहेत. याचे फुलं खूप आकर्षक दिसत आहेत बघा असे. चित्रक ही वनस्पती आहे आणि याचं जे बी असतं हे खूप असं चिकट असतं बघा. एकाला एक जर असं घेतलं आपण, हे बी तोडलं याचे आणि हे असं मी बी तोडतो याचे, तर दिसत असेल बघा इथं हे चिकट असतं एकदम असं, एकाला एक सगळे बी चिटकून बसले, असे चिकटपणा असतो या बियामध्ये. तर औषधामध्ये ही वनस्पती खूप महत्त्वाची अशी वनस्पती आहे. या वनस्पतीला जे याला फळ लागलं आहे किंवा याला शेंगा म्हणा किंवा बी म्हणा, तर यामुळे ही वनस्पती सहजासहजी ओळखता येते, कारण याच्या शेंड्याला असे हे बी लागतं बघा ह्याचे, आणि सुरुवातीला असे टोकाला असे फुलं येतात पांढऱ्या रंगाची. तर बऱ्याच प्रमाणात मोठं झाड आहे असं. तर हे वनस्पती जे आहे ते खूप औषधी वनस्पती आहे.
चित्रक हा अतिउष्ण अग्निसारखा पराक्रमी आहे. हा तिखट आहे म्हणून कफाचा नाश करतो, कडू आहे म्हणून पित्ताचा नाश करतो व उष्ण आहे म्हणून वाताचा नाश करतो. चित्रक या वनस्पतीचे विविध आजारावर उपयोग म्हणजे पांढऱ्या कोळावर, भगंदर, मूळव्याध, वातरोगावर असे बरेच याचे औषधी उपयोग आहेत. चित्रक या वनस्पतीच्या मुळ्या काढून या सावलीत वाळवाव्या आणि वाळल्यानंतर ते बारीक असं त्याचं चूर्ण करायचं आणि हे चूर्ण दररोज 1 ग्रॅम पाण्याबरोबर घ्यायचं आहे. जर आपण असं 6 महिने घेतलं तर त्याची शारीरिक शक्ती वाढते, तसेच बौद्धिक शक्ती आणि मानसिक शक्तीसुद्धा वाढते आणि जो जठराग्नी असतो तो प्रदीप्त होतो आणि त्याच्यामुळे भूक वगैरे व्यवस्थित लागते चांगली आणि तो मनुष्य सदा निरोगी राहून 100 वर्ष जगतो, असा याचा खूप चांगला औषधी उपयोग आहे.
तसेच ही वनस्पती अतिशय उष्ण असल्यामुळे जी गर्भवती स्त्री असते तिला या झाडाची कुठलीही वस्तू म्हणजे किंवा याचं औषध हे देऊ नये, कारण त्यामुळे गर्भपात होऊ शकतो. पूर्वीच्या काळी जर एखादा व्यक्ती वारला तर त्यावेळेस ती व्यक्ती जिवंत आहे की नाही ही बघण्यासाठी काय करत गेले तर या वनस्पतीचं मूळ काढायचं आणि इथं असं मनगटावर लावायचं, घासून उगाळून लावायचं. तर तिथं जर फोड आला
तर ती व्यक्ती जिवंत आहे असे समजायचं.
किंवा जर तिथं नाही फोड आला तर ती व्यक्ती मेलेली आहे असं समजायचं. तर ही एक व्यक्ती जिवंत आहे का नाही ही पाहण्यासाठी एक सोपी पद्धत पूर्वी वापरत होते. तसेच या वनस्पतीचा औषधी उपयोग म्हणजे मूळव्याध, भगंदर, अंगावरचं म्हणजे तांबडं पांढरं कोड अशा अनेक आजारावर ही वनस्पती उपयोगी येते.